नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. पहलगाम हल्ल्याचा प्रतिशोध घेताना भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या हद्दीत असलेले दहशतवादी तळ आणि सीमेनजीकचे महत्त्वाचे हवाई तळ उद्ध्वस्त केले होते. सीज फायरनंतर दोन्ही देशातील तणावाचे वातावरण निवळत असतानाच पाकिस्तानच्या गल्लीबोळात अज्ञात लोक या आतंकवाद्यांचे मुडदे पाडत सुटले आहेत. आर्थिक दिवाळखोरीत असलेला पाकिस्तान जो काश्मीर गिळंकृत करण्याची स्वप्ने पाहत असतो आणि तेथील लोक शाहिद आफ्रिदीच्या रॅलीमध्ये सामील होऊन पाकिस्तानच्या विजयाचा देखावा करत असतानाच त्यांच्याच भूमीत पाकिस्तानच्या तुकड्यावर जगणारे खतरनाक आतंकवादी आपल्या शेवटच्या घटका मोजत आहेत का, असा प्रश्न यावेळी पडला आहे. अनेक वर्षापासून जे काम न्यायपालिका नाही करू शकत ते काम आता हे अज्ञात करू लागले आहेत. अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. त्यांना वाटलं होतं युद्ध संपलंय, परंतु पाकिस्तानच्या गल्लीबोळात अज्ञातांनी गोळी घालून मारलेला आतंकी सैफुल्ला खालिदला पाहून एक मात्र नक्की कळले की युद्ध संपलेलं नाही, ते जारी आहे, ते गनिमी काव्याने सुरू आहे. पहलगाम घटनेनंतर सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर राबवलं. त्यामागे आतंकवाद्यांचा नायनाट करणे केवळ हेच उद्दिष्ट नसून आतंकवादी विचारसरणीला छुपा पाठिंबा देणाऱ्या प्रत्येक देशाला एक संदेश देणं गरजेचं होतं की तुम्ही अतिरेक्यांना लाहोरमध्ये लपवाल अथवा कराचीमध्ये, रावळपिंडीमध्ये लपवा अथवा फैसलाबादमध्ये, पाकिस्तानातून गायब करून त्यांना नेपाळमध्ये लपवा अथवा कॅनडामध्ये, भारत या अतिरेक्यांच्या नरडीचा घोट घेणार म्हणजे घेणार. सैफुल्ला खालिदला ISIने पाळला होता, पाकिस्तानने लपवला होता. त्याने नेपाळमध्ये आश्रय जरी मिळवला असला तरी त्याला शोधून नरकात पाठवण्यात आले, हे भारताचं शौर्य आहे आणि याचाच अतिरेक्यांनी धसका घेतला आहे. भारतीय सैन्य कोम्बिंग करून ठोकतंय, घुसखोरी करत असताना जीवानिशी पळावं लागतंय, लपून बसलं तर अज्ञात येऊन थेट 72 हुरांकडे पाठवतात. अज्ञातांनी ठोकलेला सैफुल्ला खालिद नेमका कोण होता? याच सैफुल्लाला कसुरी म्हणून देखील ओळखले जात होते. हा लष्कर ए तोयबा या पाकिस्तानस्थित दहशतवादी संघटनेचा प्रमुख कमांडर होता. तो हाफिज सईद यांचा निकटवर्तीय सहकारी देखील होता. सैफुल्ला खालिद भारतातील अनेक मोठ्या दहशतवादी हल्ल्यांचा मास्टरमाइंड देखील मानला जात होता. तो अनेक बनावट नावं धारण करीत असे. सैफुल्ला खालिद, सैफुल्ला कसुरी, सैफुल्ला साजिद भट, अली हबीबुल्ला या नावांचा वापर करून तो दहशतवादी कारवाया घडवून आणत असे.
तो पाकिस्तानच्या पंजाब प्रांताचा रहिवासी होता. The resistance front, ज्याला लष्कर ए तैयबाचा एक भाग मानले जाते, तो दहशतवादी कारवायांचा मुख्य नियंत्रक म्हणून काम करीत असे. सैफुल्ला खालिद याला भारतातील अनेक हल्ल्यांचा मास्टरमाइंड देखील मानले जाते. 2001मध्ये रामपूर येथील CRPF कॅम्पवर झालेल्या हल्ल्यात 7 जवान आणि एका नागरिकाचा मृत्यू झाला होता. 2005मध्ये बँगलोर येथील भारतीय विज्ञान संस्थान हल्ल्यात एका IIT प्राध्यापकाचा देखील मृत्यू झाला होता. 2006 साली नागपूर येथील RSSच्या मुख्यालयावर एक हल्ला झाला होता. सुदैवाने यात कुठलाही भारतीय नागरिक या हल्ल्यामध्ये मारला गेला नव्हता, परंतु या हल्ल्याला भारतीय सुरक्षा यंत्रणांनी दिलेल्या यशस्वी रिप्लायमध्ये 3 दहशतवादी मारले गेले होते. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील बैसरन घाटीतील हल्ल्यात 26 ते 28 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. यात 2 विदेशी नागरिकांचा देखील समावेश होता. या हल्ल्याची जबाबदारी या TRF संघटनेने घेतली होती आणि सैफुल्ला खालिद हा त्या संघटनेचा मास्टरमाइंड होता. सैफुल्ला खालिद याने अनेक वर्ष नेपाळमधून विनोद कुमार या नावाने लष्कर ए तैयबासाठी काम केले आहे. त्याचे पाकिस्तानी लष्कराशी जवळचे संबंध होते. तो पाकिस्तानात VVIP सारखा फिरत असे. त्याच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक शस्त्रांनी सुसज्ज दहशतवादी तैनात असत. त्याने पाकिस्तानच्या कंगनपूर आणि खैबर पख्तूनख्वा येथील बैठकींमध्ये भारत आणि भारतीय लष्कराविरोधात भडकाऊ भाषणे दिली होती. अलीकडेच त्याने 2 फेब्रुवारी 2026पर्यंत काश्मीरला स्वतंत्र करण्याचं उद्दिष्ट जाहीर केलं होतं. सैफुल्लाला लक्झरी कार आणि अत्याधुनिक शस्त्रांचा शौक होता. त्याच्या सुरक्षेसाठी मल्टीलेअर सुरक्षा व्यवस्था असायची आणि तो पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांमध्ये देखील लोकप्रिय होता. 18 मे 2025 रोजी सैफुल्ला खालिद याला पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील बदीन जिल्ह्यातील मतली येथे अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या घालून ठार केले आहे. त्याच्या या मृत्यूने पाकिस्तानी लष्कर आणि लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेला फार मोठा धक्का बसलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पाहत रहा आपलं चॅनल Kataksh.